नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल ताईसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. आज आहे अमावस्या. अमावस्येचा एकही व्हिडिओ आला नाही म्हणून तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत. तर एक उपाय सांगते अमावस्येचा फक्त खूप छानपैकी. श्रावणी अमावस्या ही चांगली अमावस्या असते किंवा अमावस्या ही महालक्ष देवी लक्ष्मीची सुद्धा अमावस्या असते, त्याचबरोबर पितरांची पण अमावस्या असते. तर या सगळ्यावर एक रामबाण उपाय किंवा ज्यांना शनीची साडेसाती चालू आहे त्यांच्यासाठी सुद्धा सगळ्यावर दोन तीन उपाय सांगते. त्यापैकी कोणता ना कोणता उपाय आजच्या अमावस्येच्या दिवशी, सोमवती अमावस्या आहे आज, तर नक्की करा. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या स्त्रीला सौभाग्यप्राप्ती हवी आहे, ज्या स्त्रीला वाटतं की आपल्या पतीचं आयुष्य आरोग्य हे चांगलं राहावं, त्यांचं परंपरागत चालत आलेली ही सगळ्यात मोठी पद्धत ती म्हणजे की सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या, तुपाचा दिवा लावायचा, मुंग्यांना साखर खायला घालायची, काळे तीळ त्या झाडापाशी व्हायचे. यामुळं आणि प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करत राहायचा आणि पिंपळ देवतेला प्रार्थना करायची की माझ्या पतीला आरोग्य चांगलं लाभू दे आणि मी अखंड सवाष्ण राहू दे. ह्या ही क हे करायची की ही एक रेमेडी झाली. दुसरी रेमेडी, ज्यांना सा शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी महादेवाच्या देवळामध्ये काळे तीळ, पाणी आणि कच्चं दूध हे महादेवांना अर्पण करायचं, अभिषेक करायचा, तुपाचा दिवा लावायचा आणि माघारी यायचं. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय तुम्ही आजच्या अमावस्येला काय करू शकता, तर तिसरा उपाय तुम्ही करू शकता लिंबाचे दिवे. लिंबाचे दिवे कोणत्या प्रकारे करायचे आहेत, तर आपण पिळून घेतलेलं लिंबू हे उलटं करायचं आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल याची कापसाची एक एकचीच वात घ्यायची. आपण सगळ्याला दोन वाती घ्यायचो तशा घ्यायच्या नाहीत, एक एकचीच वात घ्यायची, चार दिवे घ्यायचे आणि घराच्या चारी कोपऱ्यात ठेवायचे आणि एक पाचवा दिवा घ्यायचा, तो घराच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा. यानं घरातली संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा, अमावस्येला घरात येणाऱ्या निगेटिव्ह ऊर्जा वगैरे काय ज्या असतील या सगळ्या निघून जातात आणि महिनाभर आपल्याला सुख समाधान शांती लागते. सगळे दिवे नंतर डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आणि घराच्या बाहेर काढून टाकायचे, ते काही घरात वगैरे परत ठेवायचे नाही. दिवे संपले, त्यातलं तेल संपलं की डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे. सगळी निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरातली जी आहे ते दिवे खेचून घेतील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर या प्रकारे हे तीन चार उपाय तुम्हाला कसे वाटले हे मला जरूर सांगा. तर चला, आता दोन मिनिटात तर उपाय सांगून झाले, पाच मिनिटाचा तर व्हिडिओ नाही पाहिला तर कोणाला वाटणार नाही की ताई दोन दिवसांना आली म्हणून. एक गोष्ट सांगते तुम्हाला आज सुद्धा. एक नदी होती आणि पूर आलेला होता, त्या नदीला पण पूर आलेला होता. तर <coughs> या सगळ्या गोष्टी मी वाचलेल्या आहेत किंवा लहानपणापासून याच गोष्टी ऐकून मी मोठी झालेली आहे. तर तुमची मुलं याच प्रकारे मोठी व्हावीत असं मला वाटतं.
तर एक जण एक माणूस नदी क्रॉस करत होता. थोडंसं पाणी असेल काय असेल, या बाजूनं त्या बाजूला त्याला जायचं होतं. तेवढ्यात त्याला दिसला एक खेकडा आणि त्या ज्या पुराच्या लाटा यायच्या किंवा पाण्याच्या ज्या लाटा यायच्या त्याच्याबरोबर तो पुढं पुढं जात होता आणि तो प्रयत्न करत होता की त्याला त्या बाजूला जायचं होतं, ज्या बाजूला पाणी नव्हतं त्या बाजूला त्याला जायचं होतं. हे त्याचे प्रयत्न चालू होते. त्या माणसानं त्याचे ते प्रयत्न पाहिले आणि काय केलं की त्याला उचलून घेतला, खेकड्याला उचलून हातावर घेतला की जेणेकरून त्याला आपण हातातनं नदी पार त्याची करू शकू, पुढं हे करू शकू. पण विंचवाचं काम काय होतं? डसणं. विंचू त्याला डसला, त्यानं माणसानं तो परत खाली टाकला, परत तो तडफडायला लागला, त्याला परत हा क्रॉस करायचा होता नदी म्हणून. पुन्हा त्या माणसाला दया आली, अजून चार पावलं चालल्यावर त्या माणसानं पुन्हा त्याला घेतला, पुन्हा हातामध्ये ठेवला आणि पुन्हा तो मार्गस्थ झाला. विंचवाचं काम होतं डसणं, त्यानं पुन्हा त्याला डसला, पण माणसानं त्याला काही सोडलं नाही. त्यावेळी पण त्याच्या हातातनं तो निसटला. तीन वेळा त्याच्या हातातनं निसटल्यावर चौथ्या वेळी त्या माणसानं जेव्हा त्याला धरलं, कारण त्याची धडपड त्याला दिसत होती की त्याला जायचं होतं पलीकडं, त्याची धडपड त्याला दिसत होती, त्यामुळं चौथ्या वेळी जेव्हा त्यानं हातात घेतलं त्यावेळी हातात त्याला पॅक धरला, तुला काय डसायचंय ते डस म्हटला आणि पुढं जाऊन त्याला नदी पार झाल्यावर त्याला नेऊन जमिनीवर सोडून दिला खेकड्याला, त्याचा तो चालत पळत निघून गेला. तर त्यावेळी ही सगळी गंमत बघणारा एक मनुष्य तिथं उभा होता आणि त्यांनी विचारलं, अरे काय चाललंय तुझं, तुला तो एवढ्या वेळा डसत होता तरी सुद्धा तू त्याला इथपर्यंत आणलंस का, हे केलंस? तर त्यावेळी त्यांना सांगितलं, उत्तर दिलं, माझ्या आई वडिलांनी मला हे शिकवलंय, पुढचा कसा पण वागू दे, आपल्या संस्काराप्रमाणेच आपण वागायचं किंवा माणुसकीच्या नात्यानंच आपण वागायचं, हे त्याला शिकवलं होतं. त्याचं काम आहे डसणं, तो विंचू आहे, त्याला देवानं काम दिलंय तू डस म्हणून, पण मी मनुष्य आहे, मला देवानं काम दिलंय दुसऱ्याची मदत कर म्हणून, माणुसकी सोडू नको म्हणून. तर या गोष्टीतनं तुम्ही काय शिकलात याचे छान छान कमेंट मला करायचे आहेत. आणि तुम्हाला काय बनायचं आहे, कसा मनुष्य बनायचा आहे, कशी स्त्री बनायचं आहे, कशी कसं घडवायचं आहे आपलं आयुष्य, या छोट्याशा गोष्टीतनं जरूर शिका की हा विंचू होता, पण आपल्या आयुष्यामध्ये पण अशी माणसं येऊ शकतात की ती आपल्याला सारखी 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 डसतात, म्हणून आपण काय लगेच पॅनिक व्हायचं नाही. तर त्यांच्या जिथं त्यांचं काही काम आहे तिथपर्यंत त्यांना सोडायचं, त्यांचं नशीब जिथं टक्कर खातं तिथपर्यंत त्यांना सोडायचं, तिथपर्यंत आपली माणुसकी आपल्यामध्ये जागी ठेवायची. कारण ज्याचं काम ते करत असतं. विंचवाचं काम आहे डसणं, तो डसणार. नागिणीचं काम असतं डसणं, तो डसणार. मग जी लोकं मुंगळा जरी तुम्ही धरलात हातात किंवा मुंगी धरलीत किंवा एखादा किडा धरलात तर तो तुम्हाला डसणारच, कारण देवानं त्याला तेवढीच बुद्धी दिली आहे की तू जाऊन मानवाला हा त्रास दे. पण मानवाला देवानं काय बुद्धी दिली आहे की तू सगळ्यांची मदत कर, उपाशी पोटी असतील त्यांना खायला प्यायला घाल, कुणी अडचणीत सापडला असेल तर त्याला बाहेर काढ. या सगळ्या मानवाला दिलेल्या देवाच्या आपल्याकडे फक्त हे आपणच करू शकतो. तर या प्रकारे वागायचंय का एखाद्या जनावराप्रमाणे वागायचंय, प्राण्याप्रमाणे, कीटकाप्रमाणे वागायचंय, हे आपलं आपण ठरवायचं आहे. तर चला, अमावस्येचे उपायसुद्धा जरूर करा. आता गणपती बाप्पा पण लवकरच येतील, तर बघूया गणपतीत अजून आपण काय वेगळे वेगळे उपाय करू शकतो किंवा काय. तर आजचा व्हिडिओ इथेच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.